नमस्कार, मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोचतोय कारण एक बातमी तुमच्यापर्यंत पोचली. हो, तीच बातमी ज्या बातमीमुळं तुमच्या आजूबाजूच्या राजकीय वर्तुळामध्ये एक मोठी खळबळ माजली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार येणाऱ्या काही काळामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत आणि या निमित्ताने आम्ही घेऊन येतोय तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा आणि खास शो, Audit स्थानिक स्वराज्य संस्था. Audit स्थानिक स्वराज्य संस्था या शोच्या माध्यमातून Maharashtra Jivan News हे एक व्यासपीठ देत आहे तुमचा आवाज बुलंद करण्याचा. Maharashtra Jivan News एक प्लॅटफॉर्म देत आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची जाण किती आहे आणि तुम्हाला तुमचे स्थानिक स्तरावरचे विकासाचे प्रश्न, मूलभूत सोयीसुविधांचे प्रश्न किती महत्त्वाचे वाटतात हे जाणून घेण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म. ही संधी आहे येणाऱ्या काळामध्ये ज्यांना महानगरपालिकेमध्ये नेतृत्व म्हणून जायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये ज्यांना जिल्हा परिषदमध्ये आपल्या विचाराचा झेंडा रोवायचा आहे, आम्ही घेऊन येत आहोत Audit स्थानिक स्वराज्य संस्था हा खास कार्यक्रम, ज्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्रांतर्गत येणाऱ्या सामान्य नागरिकाला, येणाऱ्या भावी नेतृत्वाला आणि प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना सुद्धा या ठिकाणी आपले प्रश्न मांडण्याची आणि आपली भावना व्यक्त करण्याची संधी आहे. मागच्या तीन साडेतीन वर्षापासून महाराष्ट्रभरामध्ये विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संस्थांमध्ये प्रशासक हे काम पाहत आहेत. प्रशासकांच्या काय चुका आहेत त्या सुद्धा या माध्यमातून समोर येणार आहेत. खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तुमचे प्रश्न पोटतिडकीने आणि हिरहिरीने मांडण्यासाठी महाराष्ट्र जीवन न्यूजचा प्लॅटफॉर्म निवडा आणि पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.